कारण फक्त मंदिर बघण्यात काय अर्थ नाही, आपल्याला आतील छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देखील पाहायची आहे. आजपर्यंत आपण या छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे अनेक व्हिडिओ पाहिले असाल, परंतु ते प्रत्येक व्हिडिओ हे सरळ सरळ त्या मंदिराजवळ जाऊन दाखवण्यात आलेले आहे. पण आपल्या या चॅनेलवर, आपली मराठी या आपल्या युट्यूब चॅनेलवर आपण पूर्ण रस्त्याने फुल डिटेल्स आहेत आपण जाणार आहोत. तिथं जे आपण 8:15ला निघालेलो bhiwandi इथून, 7:45 झालेत माझ्याकडे. जे एकंदरीत 25 मिनिटात आपण मुख्य रस्ता जो आहे आणि त्या मुख्य रस्त्यावरनं वळण लागते छत्रपती शिवाजी महाराज मंदिराकडे जायला, तिथं आपण 25 मिनिटात पोहोचलेलो आहे बाईकने. सध्या जिथे मी उभा आहे ते आपले bhiwandi बस स्थानक आणि या bhiwandi बस स्थानकातून, या bhiwandi बस स्थानकावरून आपण आपले छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मराडेपाडा इथे कसे जाऊ या संदर्भात पूर्ण माहिती एकदम डिटेल्स आहेत. तुम्ही जर ठाणे मुंबईहून इकडून आलात कल्याणहून तर आपल्याला या बाजूला जाणे, हे बघा वाडा रोड आपल्याला जाणे. आणि आता वाजलेले आहेत 8:15. आपण किती मिनिटं आपण मराडेपाडा इथे पोहोचू शकतो छत्रपती शिवाजी महाराज मंदिरात ते पाहूयात. bhiwandi बस स्थानकातून बाहेर निघून डाव्या हाताला वळण घेणे आणि सरळ वाडा रोड जाणे, वाडा रोड किंवा वज्रेश्वरी रोड. तुम्ही जर ठाणे कल्याण किंवा bhiwandiहून आला, इकडून आलात मुंबईहून, तर तुम्हाला कल्याण bhiwandi बायपासवर जेव्हा डाव्या हाताला वळाल तेव्हा तुम्हाला ब्रिज लागेल साईबाबा मंदिराजवळ. तो ब्रिज तुम्ही चढलात का ह्या इथे उतराल. हा ब्रिज साधारणतः 2.5 एक किलोमीटरचा ब्रिज आहे. तुम्ही ह्या इथे उतराल आणि हा ब्रिज उतरला का पुन्हा समोरचा ब्रिज जो आहे वंजारपट्टी नाक्याचा ब्रिज, त्या ब्रिजवर सरळ जाणे. म्हणजे एकंदरीत तुम्ही ठाणे मुंबई इकडून आलात कल्याणहून तर तुम्हाला एकदम सोपे जाईल. जर ब्रिजवरून तुम्ही आलात तर तो ब्रिज उतरलात का लगेच दुसरा ब्रिज समोरच आहे वंजारपट्टी नाक्याचा. इथून साधारणतः 16 किलोमीटर वर ते आपले मराडेपाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज मंदिर आहे.
आज आपण यापूर्वी आपण त्या मंदिराचे व्हिडिओ दोन ते अपलोड केलेले, पण त्यावेळेस ते मंदिर बनत होते आणि आता 14 तारखेपासून 17 तारखेपर्यंत 4-5 दिवस तिथे भरपूर कार्यक्रम झालेले आहेत आणि आज लोकार्पण सोहळा आहे. सकाळी 9 वाजताची वेळ आहे. मुख्यमंत्री, महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा होणार आहे. आणि हा वंजारपट्टी नाक्याचा ब्रिज आपल्याला सरळ सरळ जाणे वाडा रोड, उजव्या हाताला गेला तर नाशिक आहे आणि आपल्याला सरळ जाणे. आजपर्यंत आपण या छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे अनेक व्हिडिओ पाहिले असाल, परंतु ते प्रत्येक व्हिडिओ हे सरळ सरळ त्या मंदिराजवळ जाऊन दाखवण्यात आलेले आहे. पण आपल्या या चॅनेलवर, आपली मराठी या आपल्या युट्यूब चॅनेलवर आपण पूर्ण रस्त्याने फुल डिटेल्स आहेत आपण जाणार आहोत. इथनं निघाल्यावर आपण किती मिनिटात पोहोचतो, मध्ये कुठले गाव लागतात, जेणेकरून तुम्ही जेव्हा याल त्यावेळेस तुम्हाला पोहोचायला त्रास होणार नाही. तसे लोक मॅप टाकतात, पण बहुतांश मॅपवरनं गलत दाखवतात. काही ठिकाणी मॅपवरनं ते जो पाईपलाईनवाला रस्ता तो देखील दाखवला जातो. त्यामुळे मी मॅप न देता सरळ सरळ हा रस्ता दाखवतो. अशा प्रकारे आपण नदी नाका इथे आलेलो आहोत. हे आलेले नदी नाका, आपल्याला सरळ जाणे आहे. आता डाव्या हाताला वळण गेलाय हा कांबे काटे रोड, जो वसई विरारला जातो. या मार्गावर सर्वात पहिले आपल्या शेलार गाव लागणार आहे आणि येथे शेलार गाव, सध्या आपण शेलार गावात पोचलेलो आहोत. भव्य लोकार्पण सोहळा आहे. बघा, गाड्यांवर देखील पोस्टर लागलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे. मी ते बोलतो, हे जिथे रस्त्या रस्त्याला बॅनर्स लावलेले आहेत, छोटे छोटे मोठे मोठे वाढदिवसांचे कोणाच्या ना कोणाच्या, त्या ठिकाणी जर आपल्या छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे बॅनर लागले असते तर लोकांना जे काय आपले शिवभक्त आहेत त्यांना जायला खूप सोपे झाले असते. कारण रस्त्या रस्त्यात ते बॅनर असते आणि इथे लिहिलेलं असतं की बाबा इथून किती किलोमीटरवर आहे, किती किलोमीटर, असं जर असतं ना तर खूप सोपं काम झालं असतं. अशा प्रकारे आपण शेलार गावात पोहोचलेलो आहोत. शिवजयंती उत्सव, शिवसेना शाखा शेलार. या पाहिजे इथे बॅनर लागलेला आहे, भव्य लोकार्पण सोहळा, अमित साहेब ठाकरे यांचे bhiwandi स्वागत. जसे की मी सुरुवातीला बोललेलो की प्रत्येक ठिकाणी असे बोर्ड लावले असते, बॅनर्स लावले असते तर लोकांना सोपे गेले असते. तर गोष्ट अशी आहे की bhiwandiतून शेलार गावापर्यंत एकही बॅनर मला दिसला नाही. परंतु शेलार गावातून पुढे जेव्हा मी निघालो, मला बऱ्याच ठिकाणी या लोकार्पण सोहळ्याचे बॅनर दिसले आणि शेलार गावात म्हणा, त्या पुढे आल्यावर इथे पण आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी या लोकार्पण सोहळ्याचे बॅनर दिसलेले आहेत. पण bhiwandi ते शेलार गावपर्यंत एकही बॅनर नव्हता.
आणि शेलार गाव सोडल्यानंतर आपण या दुसऱ्या गावात आलेलो आहे. हे दुसरे गाव लागलेले आहे आपले. या गावाचं नाव आहे कोलिहुली. मला वाटतं कवाड बहुतेक. आपल्या डाव्या हाताला कोलिवली आणि उजव्या हाताला कवाड. म्हणजे इथे टोल नाका होता पूर्वी. तुम्ही पाहू शकता, हा टोल नाका तोडलेला गेलेला आहे. आणि इथून पुढे रस्ता जो आहे तो थोडा खराब आहे. ऍक्च्युअली रस्ता बराच खराब आहे. असो. श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ. ओ my God, बापरे, भयानक. इथे सध्या रस्त्याचे काम चालू आहे. डांबरीकरण सोडून सिमेंट कॉन्क्रिटीकरण चालू आहे, त्यामुळे खूप त्रास होते. महाराष्ट्रातील भव्य दिव्य असे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर bhiwandi त, मुंबई ठाण्याहून हाकेच्या अंतरावर. bhiwandiतून bhiwandi बस स्थानकापासून साधारणतः 16 किलोमीटर, मुख्य रस्त्यावरून 3.5 किलोमीटर आतमध्ये. लोकार्पण सोहळा सकाळी 9 वाजताचा आहे. आपण 8:15 वाजता bhiwandi बस स्थानकावरून निघालेलो आहोत आणि सर्व वाडा रोड पकडलेला आहे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज मंदिरात जाण्याकरिता. त्यासाठी आपल्याला शेलार गाव, त्यानंतर कवाड, कोलिवली असे एकंदरीत 2 गाव गेले आणि तिसरे गाव आलेले आहे. इथे चांगला रस्ता बनवण्यात आलेला आहे. अनगाव आलेले आहे. अनगाव प्रसिद्ध गाव आहे या रस्त्यावरील. अनगाव इथे पोहोचलेलो आहोत. Oh my God. 2277 गाडीवर देखील मागे पोस्टर लावलेला आहे. भव्य लोकार्पण सोहळा छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ. आपण अनगावहून पुढे चाललेलो आहोत मराडेपाड्याच्या दिशेने. आणि अनगाव सोडल्यावर काही अंतरावर आपल्याला इथे ब्रिजचं काम चालू असताना दिसत असेल. हे ब्रिजचं काम म्हणजे भारतातील सर्वात मोठा जो महामार्ग बनत आहे मुंबई दिल्ली एक्सप्रेसवे, त्याचे काम आहे. हा रस्ता जरी bhiwandiतून जात असला तरी bhiwandiचा याचा काही संबंध नाही.
दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे बरेचसे व्हिडिओ आपल्या मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला आपल्याला मिळतील. हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे तर तो कर्जतकडे जाणारा बोगदा आहे बदलापूरमधील, त्या 4.5 किलोमीटर त्याचा देखील व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण जाऊन प्लेलिस्टमध्ये चेक करू शकता, भटकंती या प्लेलिस्टमध्ये. अशा प्रकारे आपण 3 ते 4 गाव पुढे आलेलो आहे वाडा रोडला. आणि इथे जे गाव आलेलं आहे त्या गावाचे नाव कदाचित कुठले गाव आहे, महापोली असावे माझ्या अंदाजे. महापोली नाका, ओके. म्हणजे बघा, आपण bhiwandiतून निघाल्यावर शेलार, अनगाव असे अनेक गाव करत तर दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे त्याचं काम संपल्यावर साधारणतः 2-4 मिनिटावर हे महापोली गाव आलेलं आहे. आणि महापोली गावावरनं बस चालत जरी गेलो तरी 5 मिनिटं जेमतेम लागतील. तिथनं वळण आहे उजव्या हाताला, जे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज मंदिराकडे घेऊन जात आहे. बघा, महापोली गावात आपण आलो. आता इथनं मी तुम्हाला पूर्ण दाखवतो. म्हणजे आपण 8:15ला निघालेलो bhiwandi इथून, 7:45 झालेत माझ्याकडे. म्हणजे कमी 25 मिनिटात आपण मुख्य रस्ता जो आहे आणि त्या मुख्य रस्त्यावरनं वळण लागते छत्रपती शिवाजी महाराज मंदिराकडे जायला, तिथं आपण 25 मिनिटात पोहोचलेलो आहे बाईकने. हे बघा, तुमच्या लक्षात येईल इथे हिवाळे बोर्ड लिहिलेलं आहे. हे बघा, महापोलीवरून साधारण चालवते 5 मिनिटं हिवाळे नावाचा बोर्ड लिहिला आहे. आणि धोंडा वडवले गाव जो लिहिलेलं आहे, धोंडा वडवले गावात आतमध्ये जायचं आहे ते मी यापूर्वी देखील दाखवलेलं आहे. इथे मोठा काय कमानी लावलेली आहे आणि आपण धोंडा वडवले गावातून आत चालवलो. हे पहा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला झेंडे लावलेले दिसतील, भगवे झेंडे छत्रपती शिवाजी महाराज मंदिराकडे. तर म्हणजे 3 ते 4 गाव आपण केल्यानंतर 20-25 मिनिटं आपण मुख्य रस्त्यावरनं महापोली गावाजवळ आल्यास उजव्या हाताला वळण घेणे आणि तिथनं या धोंडा वडवले गावातून आपल्याला पुढे जाणे. इथून साधारणतः 3 ते 3.5 किलोमीटर आत गेल्यावर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ पाहायला मिळणार आहे.
क्या डिटेल्स आहेत माहिती फक्त आपली मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. भव्य लोकार्पण सोहळा दिनांक 14 ते 17 मार्च 2025. खूप रस्ता तुम्ही पाहू शकता. मला एक समजत नाही, रस्त्याला वाहतूक का नाही, गाड्यात जाताना दिसत नाही. साप, किती मोठा साप गेला. बा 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 बा, भयानक. अजून थोडा लवकर आला असतो तर फार गाडीजवळ आला असता. हो, अजून अंगावर काटे आले. इतका भयानक, इतका मोठा साप, नशीब मागे होतो. हा बापरे, काय बोलत तुम्ही. हा, तर गाड्या दिसत नाही रस्त्याला. किती स्लो तो साप गेला रे. हा कॅमेरा आला की नाही माहित नाही. नशीब दूरवर तो पास होतानाच रस्ता गेला. पुन्हा वडवले गावातून आतमध्ये आलो साधारणतः. हे बघा, इथे थोडा कन्फ्युजन आहे, दोन रस्ते आहेत. आपल्याला उजव्या हाताला वळण घेणे. हे बघा, हा जो I love Bhiwandi गाव आहे, हा डाव्या हाताला वळण गावात असेल. आपण या उजव्या हाताने वळण घेऊन मंदिराकडे जाणे आपल्याला. त्याला कोणातरी आपण गाडीवर बसवूया. टोरेंटवाला दिसतोय, बस टोरेंटमध्ये आपण बरोबर आलो, टोरेंटवाला माणूस आहे. बघा, आता आपण बराचसा अंतर कापलंय, 1.5-2 किलोमीटर आपण आलेलो आहोत. क्या बात, छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे असा बोर्ड लावलेला आहे, बॅनर लावलेला आहे. गेले 4 दिवस हा कार्यक्रम चालू असल्यामुळे 4 दिवसात भरपूर अलोट गर्दी होऊन गेलेली आहे आणि आपण 4 दिवसात आलो नाही, त्याला कारण तेच आहे. कारण फक्त मंदिर बघण्यात काय अर्थ नाही, आपल्याला आतील छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देखील पाहायची आहे. त्या अनुषंगाने आपण आज लोकार्पण सोहळ्याच्या दिवशी इथं आलेलो आहोत. बाकी मंदिराचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण पहिलेच अपलोड केलेले आहेत. तर आता राहिला आत्ताच्या घडीला जो लोकार्पण सोहळा होणार आहे, जिथे आपले मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे, तर ते आज सकाळी 9ची वेळ आहे. आपण पोहोचलोय, जेमतेम 10 मिनिटं बाकी आहेत. हे बघा, इथे पार्किंग व्यवस्था आहे, बस पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच टू व्हीलर पार्किंग देखील इथे आहे. आणि जसे की मला वाटतं आपण बरंच जवळ पोहोचलेलो आहोत. पूर्ण रस्त्याने आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. इथे बोर्ड बॅनर लावलेले आहेत. आणि जसे की आपण पोहोचलो, इथे पार्किंग, टू व्हीलर पार्किंगची देखील व्यवस्था करण्यात, टू व्हीलर, फोर व्हीलर असे पूर्ण बोर्ड लावलेले आहेत, कुठे कुठे पार्किंग करावी.
हे बघा, मुख्य रस्ता बंद करण्यात आलेला आहे आणि बापरे, डेंजर झोन आहे एकदम. इथून खालती जावं लागेल. बसून राहा रे बरोबर. हो हो हो. बघा, मुख्य रस्ता आहे तो बंद करण्यात आलेला आहे आणि आपण हा जो पर्यायी रस्ता आहे, या पर्यायी रस्त्याने आपण चाललेलो आहोत. पोलीस बंदोबस्त, बराच पोलीस बंदोबस्त, खूप पोलीस बंदोबस्त आहे. ते बघा, ते गाडी आलेली आहे तिकडून, तो फसेल आता, कारण तिथे बांबू लावलेले आहेत. ते रस्ता बंद आहे, रस्ता बंद करण्यात आलेला आहे. रस्ता बंद आहे.
रस्ता बंद आहे. ते तिथं पार्किंग आहे बघा, तिकडे लावा.
ओके, लांब लावायची.
गाडी लावून नाही
चला, इथे रस्ता बंद करण्यात आलेला आहे.
सगळं बरोबर आहे तुमचं. आम्हाला तुमच्यामुळे जवळ इथं.
बरंच लांब लचक गाडी लावावी लागणार आहे आणि इथून पायी पायी जावे लागणार आहे. बरं, नियम आपण पाळतो, त्यामुळे नियम पाळावे लागणार. दुसरा काय, आपण नियम आजपर्यंत कधी कुठले तोडलेले नाही, आता का तोडावे? घोड्यावर गाडी कशी जाणार? अशा प्रकारे आपण बराच दूरवर आलो आणि इथे पुढे रस्ता बंद करण्यात आलेला आहे. पार्किंग आपण फोर व्हीलरची पार्किंग आहे, परंतु ही गाडी चढत नाही म्हणून मी त्या ठिकाणी गाडी लावतो आणि इथून पायी जातो. मला वाटतं 2 किलोमीटरपेक्षा देखील जास्त असेल. चला पायी पायी काय करणार. जय शिवराय. बराच लांबचा प्रवास करत आपण मंदिराच्या फार जवळपास आलेलो आहोत, कारण इथून आपण चालत आलेलो आणि साधारणतः 1 किलोमीटर. इथे VVIP parking देखील लावलेली आहे आणि सर्व गाड्या इथे पार्क आहे. आणि पुढे हा जो रस्ता गेला इथून पुढे गेला मंदिर आहे. चला जाऊया अजून पुढे पाहूयात. आणि इथे पूर्णपणे रस्ता बंद करण्यात आलेला आहे. गाड्यांना नो एंट्री नो एक्झिट, जे काय ते आपल्या पायी पायी जाण्याने खूप मोठा मंडप देखील लावण्यात आलेला आहे. इथे हे आपले छत्रपती शिवाजी महाराज मंदिर.
ID ID नाव नाही घेतले.
एक अशा आपण फसलेलो आहोत, कारण इथे पास मागतात, पासशिवाय आतमध्ये एंट्री नाही आहे. एंट्री आहे पण बोलता 11च्या नंतर. आता 5चा काय आपल्याला काय आयडिया नव्हती आणि आपण इथे अडकलो आहेत. बघूया आता समोर आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. म्हणजे लोकार्पण नव्हता त्याच्या अगोदर आपण 2-3 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आता बघूया, थांबावं लागेल, दुसरा काही नियमांचे पालन करणे. अशा प्रकारे आपण मंदिरात पोचलेलो आहोत आणि हा महादरवाजा, इथून आतमध्ये आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे दर्शन घेणार आहोत.
फिरला तो बाबा, फिरायला इकडे चालला. फिरला.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की.
ऐका ना, पटापट दर्शन.
या सर्व तालुक्यातून मंडळी जे आलेले आहेत त्यांना या ठिकाणी स्वागत करतो. आणि यानंतर छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा जिवंत इतिहास आपल्यासमोर मांडण्याकरता शिवराज्याची सायली प्रमोद भोसले आपल्या सर्वांशी संवाद साधेल.